हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बाही कशी शिवायची जेणेकरून ब्लाऊज शिवताना एकाच बाजूची बाही होणार नाही याची आपण इथे एकदम व्यवस्थित आणि सोपी पद्धत बघणार आहोत. तर बघा, इथं मी अस्तर आणि ब्लाऊज पीस इथं कटिंग करून घेतलेलं आहे, हे बघा. त्याच्यानंतर बघा, बाहीची जी लांबी आहे ती इथं मी पावणे सहा इंच घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर दंडघेरसुद्धा पावणे सहा आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड केलं, मग पावणे आठ घेतले बघा इथं मी. त्याच्यानंतर हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे साडेनऊ इंच घडी घेतली बाहीची आणि अडीचवरती आकार दिलेला आहे. तर बघा, ह्या ब्लाऊज पीस कापून घेतलेले आहे मी, त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचं. नीट समजून घ्या, जेणेकरून जे नवीन शिकणारे त्यांना खूप असं महत्त्वाचा हा आजचा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. हे बघा, खालच्या बाजूला अस्तर आहे, ते सरळ बाजू आहे. त्याच्यानंतर अस्तर आणि वरचा जो कापड आहे ब्लाऊज पीसचा तो उचलून एका साईडला ठेवायचा आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर जो एका साईडचा भाग होता तो पलटवून घ्यायचा आहे, त्याच्यासमोर उलटी बाजू होती ती सरळ बाजू करायची आहे. त्याच्यानंतर अस्तर एका बाजूला ठेवलेलं होतं तेच एक अस्तर एका बाजूचं उचलून त्या बाजूला ठेवायचं आहे. हे बघा या पद्धतीने. असे केल्याने काय होतं की आपल्या बाही शिवताना आपली बाही दोघा भागाची वेगवेगळी होते, एकाच बाजूची होत नाही. इथं बघा, आता खालच्या बाजूला अर्धा इंचावरती मी इथं टिप मारून घेते, हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा, जे एक्स्ट्राचं कापड दिसतं इथं आपल्याला ते इथं कट करून घेऊया या पद्धतीने. बघा, असं कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, इथं आपल्याला वरतीसुद्धा असं थोडं प्रेस करून घ्यायचं अस्तर आणि कापड आहे ते, हे पहा या पद्धतीने. त्याच्यानंतर वरती आपल्याला इथं दाबटीप देऊन द्यायची आहे, हे बघा या पद्धतीने दाबटीप द्यायची इथं, हे पहा असं. त्याच्यानंतर बघा, परत जिथं आपण दाबटीप दिली त्याच्याचवरती बघा अस्तरच्या बाजूने त्याच्यावरती परत आपल्याला इथे एक टिप मारायची आहे, जेणेकरून आपली बाही एकदम फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थित दिसेल. हे पहा या पद्धतीने सगळ्या बाजूने असं टिप मारून घ्यायचं आहे, हे पहा या पद्धतीने. आणि दुसरी बाही शिवून होत नाही तोवर हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग नाही करायचं आहे, पुढे दाख सांगते मी तुम्हाला. हे बघा या पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा आपण तशीच पहिल्या बाहीसारखं सेम तसं शिवून घेऊया. खाली अर्धा इंच वरती इथं टिप मारून घेऊया. त्याच्यानंतर बघा, जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घेऊया.
हे बघा या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. हे बघा या पद्धतीने दाब टीप देऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर बघा परत एकदा टीप मारायची आहे आणि सरळ असं पूर्ण इथं बाहीला जशी तशी टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने टीप मारून घ्यायची इथं बघा. आता हे बघा दोघं बाह्या समोरासमोर ठेवायची आहे. वरचे भागसुद्धा दोघं बरोबर आहे की नाही ते चेक करायचे, खालचे बाजूसुद्धा चेक करायचे. जोडताना आपण उलटी साईड ठेवूनच जोडतो, त्याच्यासाठी मग असं उलट्या बाजून ठेवूनच चेक करायचं आहे. त्याच्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे ब्लाऊज पीसचं दिसतंय ते एक्स्ट्राचं आपण इथं कट करून घेऊया. हे पहा या पद्धतीने जर आपण असंच चेक न करता कटिंग करून घेतली तर दोघं बाह्या सारख्या झाल्या तर ते परत जोडण्यासाठी आपल्याला अडचण येऊ शकते, त्यासाठी याची काळजी घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे. हे बघा या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं बाहीला अशी सिंपल अशी लेस दिलेली होती, गिऱ्हाईकाचं ब्लाऊज आहे कस्टमरचं, त्यासाठी बघा लेस दिली होती, त्याचे दोन तुकडे केले मी दोघं बाहीसाठी. तिसे इथं बघा असं ठेवायचं आहे, त्याच्यानंतर ठेवू शकतो इथं आपण. इथे सिंपल अशी बाही होती त्याच्यामुळे मी जशी लेस दिलेली तशी सिंपल अशी शिवलं आहे. तुम्ही डिझाईनची सुद्धा शिवू शकता. डिझाईनची बाही शिवायचे व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. खूपच सोपी पद्धत सांगितलेली आहे. हे बघा या पद्धतीने शिवून घ्यायचं काळजीपूर्वक. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा या पद्धतीने, हे बघा या पद्धतीने शिवून घेतलं मी इथं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.